नमस्कार. तर आज आपण बोलणार आहोत लो AMH या विषयावरती. मी एक फर्टिलिटी आणि प्रेग्नन्सी योगा टीचर आहे आणि मी एक होमिओपॅथिक डॉक्टरसुद्धा आहे. तर एक फर्टिलिटी योगा टीचर म्हणून जेव्हा मी मेडिकल कन्सल्टेशनच्या कॉलमध्ये माझ्या स्टुडंटसोबत बोलतो, तेव्हा त्यांचा हा कॉमनली प्रश्न येतो की सर, लो AMH आहे, मग त्यामुळेच मला प्रेग्नन्सी राहत नाही आहे, मग त्यासाठी मी काय करू शकते किंवा काय करू शकतो आम्ही? तर मी त्यांना नेहमी सांगतो की पहिली गोष्ट म्हणजे लो AMH level म्हणजे तुम्हाला बाळ होणारच नाही असं कधीच नसतं. AMHचा अर्थच आहे की तुमचा ओव्हेरियन रिझर्व किती आहे, तुमच्याकडे किती स्त्री बीज किंवा एग्ज शिल्लक आहेत. सो ऑफकोर्स आता आहेत ते एग्ज वाढतीलच अशी आपण ॲश्युरिटी नाही देऊ शकत. पण मला तुम्हाला हे पण सांगायला आवडेल की आमच्या फर्टिलिटी योगाच्या क्लासेसमध्ये असे पण स्टुडंट्स आहेत की त्यांची AMH लेवलही वाढलेली आहे. पण अगेन मी याला खूपदा असं म्हणेन की it's a miracle, कारण ओव्हेरियन रिझर्व हा प्रत्येकाचा ठरलेला असतो. त्यामुळे आहे त्या एगमध्ये तुम्ही प्रेग्नन्सी इझिली म्हणजे कन्सीव्ह होऊ शकतं. तुम्हाला फक्त एवढंच आहे की तुम्हाला तुमच्या लाईफस्टाईल मॉडिफिकेशन्समध्ये खूप व्यवस्थित लक्ष देणं गरजेचं असतं. जसं की आता एगची क्वालिटी आहे किंवा आहे ते एग्ज व्यवस्थित राहण्यासाठी तुम्हाला खूप सोपे सोपे बदल आहे ते तुमच्या दैनंदिन जीवनशैलीमध्ये करणं गरजेचं आहे. जसं की मी सगळ्यात पहिल्यांदा सांगतो की तुम्हाला जर कॉफी पिण्याची सवय असेल तर कॉफी पूर्णपणे बंद केलेली केव्हाही चांगली. सेम गोज विथ चहा अल्सो. चहा शक्य झाला तर हळूहळू कमी करत आहे, कारण आपल्याकडे कॉफीपेक्षा चहा पिणाऱ्यांची संख्या जास्ती आहे. त्यामुळे जर तुम्हाला चहाची सवय असेल तर अगदी 2 कपवरून 1 कप हळूहळू, आणि तुम्ही त्या गोड ज्या क्रेविंग्ज येतात त्याला काहीतरी दुसरा sweet healthy option, natural option हा नक्कीच बघू शकता. जसं की मी प्रेग्नन्सी बॅचमध्ये सांगतो की तुम्हाला कधी गोड खावंसं वाटलं तर तुम्ही राजगिऱ्याचा लाडू आहे तो खाऊ शकता, फळं आहेत which is very easy option, काही तुम्हाला रेसिपी तयार करायची गरज नाही. सो असे अनेक ऑप्शन, मनुके आहेत. सो ह्या अशा गोष्टी खाऊन तुम्हाला जी गोड खायची इच्छा होते ती नक्कीच कमी होऊ शकते. सो कॉफी आणि चहा, कॉफी तर पूर्णपणे बंदच करायची आहे आणि चहाचं पण जे सेवन आहे ते हळूहळू का होईना पण तुम्ही पूर्णपणे बंद केलं तर उत्तमच आहे. सेकंड गोष्ट म्हणजे लो AMHच्या केसेसमध्ये तुम्हाला तुमचं पाण्याचं प्रमाण व्यवस्थित ठेवायचं आहे. सो आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आपल्याला नेहमी सांगतात की दिवसातून 3 लिटर, 4 लिटर, काही काही ठिकाणी तर 5 लिटर पाणी तरी प्यायलंच पाहिजे. पण ॲज अ योगा टीचर म्हणून मी हे कधीच असं कोणाला सांगत नाही, कारण योगामध्ये असं सांगितलेलं आहे की जेव्हा तुम्हाला तहान लागते तेव्हाच तुम्ही पाणी प्यायला पाहिजे. पण अनफॉर्च्युनेटली सध्या असं होतं आहे की खूप जणांचे जे जॉब्स आहेत ते ACमध्ये आहेत. सो ACमध्ये असल्यामुळे तुम्हाला तेवढं पर्स्पिरेशन म्हणजे तेवढं स्वेटिंग, घाम येत नाही. परिणामी तुम्हाला तेवढी तहानसुद्धा लागत नाही, कारण तुमचं जर फिजिकल वर्कच तेवढं नसेल. सो that म्हणून मी सांगतो की नेहमी तुमच्या डेस्कवरती 1 लिटर पाण्याची बॉटलही भरलेली ठेवायची. नक्कीच तुम्हाला ते पाणी गटागट गटागट 1 लिटर मला लगेच संपवायचं असं करायचं नाही आहे.
तर 2 घोट, 3 घोट असं थोडं थोडं, म्हणजे सिप सिप का होईना, पण ते पाणी पित राहायचं आहे. सो that ती 1 लिटरची बॉटल फिनिश झाली की पुन्हा अजून एक बॉटल, अजून एक बॉटल, असं ॲटलिस्ट 2.5 ते 3 लिटर तरी पाणी तुमच्या शरीरामध्ये हे गेलंच पाहिजे. लो AMHमध्ये हायड्रेशन हे खूप महत्त्वाचं असतं. मग तुम्हाला प्लेन वॉटर पिण्याचा कंटाळा येत असेल, तुम्ही शहाळ्याचं पाणी ॲड करू शकता, तुम्ही लिंबू सरबत ॲड करू शकता, पण काही करून ताक पिऊ शकता, पण साधारण बॉडीला छान हायड्रेशन मिळणं हे लो AMHमध्ये खूप महत्त्वाचं असतं. थर्ड थिंग म्हणजे तुम्ही तुमची व्हायटमिन डीची लेवल ही नक्की चेक करून बघा. इन केस जर तुम्हाला डेफिशियन्सी असेल तर तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्हाला सप्लिमेंट चालू करणं खूप गरजेचं आहे, कारण खूपदा लो AMH आणि व्हायटमिन डेफिशियन्सी हे खूप इंटरलिंक्ड असतं. त्यामुळे मी नेहमी सांगतो की नक्कीच व्हिटॅमिन डीचा सगळ्यात मोठा जो बिगेस्ट सोर्स आहे तो म्हणजे आपला सूर्य. सो सनलाईट एक्सपोजर हे महत्त्वाचं आहेच, पण त्याबरोबरीने जर तुम्हाला तुमचं व्हायटमिन डी हे खूपच कमी असेल तर तुम्हाला सप्लिमेंट्स घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण आता तुम्ही प्लॅनिंग स्टेजमध्ये आहात, बाळासाठी प्रयत्न करताय. अगेन प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह आल्यानंतर डेफिशियन्सीज असणं कधीही चांगलं नाही. त्यामुळे आत्तापासूनच जर तुम्ही सप्लिमेंट्स घेत असाल, आणि व्हायटमिन डीचा इयरमधून 3 महिन्याचा कोर्स असतो, तो तुम्ही तो इझिली करू शकता. फक्त एकदा तुमच्या जवळच्या लॅबमध्ये जाऊन तुम्ही जस्ट ब्लड सॅम्पल देऊन तुमचं व्हायटमिन डी हे चेक करून घ्या, किंवा तुमच्या फॅमिली डॉक्टरना भेटा, ते तुम्हाला प्रिस्क्राईब किंवा सजेस्ट करतील की कुठल्या लॅबमध्ये जाऊन व्हायटमिन डी किंवा अजून काही टेस्ट असतील त्या करून घेण्याची गरज आहे. सो या 3 गोष्टी झालेल्या आहेतच. आणि चौथी गोष्ट म्हणजे मी नेहमी सांगतो की तुमच्या डाएटमध्ये तुम्हाला कलरफुल व्हेजिटेबल्सचा समावेश करायचा आहे. सो आपल्याला माहिती आहे की कलरफुल्समध्ये आपण नेहमीच वेगवेगळ्या गोष्टी म्हणजे जसं की बीटरूट आहे किंवा आपल्याकडे भोपळा आहे, गाजर, काकडी, म्हणजे अशी अनेक गोष्टी आहेत की ज्या कलरफुल आहेत. पण अनफॉर्च्युनेटली अगेन आपण खूपदा सेम सेम गोष्टी रोज खातो. पण डेली का होईना पण थोड्या थोड्या वेगवेगळ्या कलरच्या भाज्या, फळं ही डाएटमध्ये नक्की ॲड करा. त्याचासुद्धा तुम्हाला खूप छान उपयोग होईल आणि अँटीऑक्सिडंट्स मिळतील. मुळात फळं आणि भाज्या खाल्ल्यामुळे प्राणिक एनर्जी खूप छान मिळेल. सो फ्रेश भाज्या आणि सीझनल फळं खाण्याचा प्रयत्न करा. आणि ऑफकोर्स AMH level जी तुमची आहे ॲटलिस्ट ती तरी मेंटेन राहण्यासाठी आणि एगची क्वालिटी व्यवस्थित राहण्यासाठी या सगळ्या टिप्सचा तुम्हाला फायदा होईल. सो I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की तुम्हाला कोणकोणत्या विषयावरती व्हिडिओ माझ्याकडून ऐकायला आवडतील, सो that मी त्या विषयांवरती नक्कीच अभ्यास करेन आणि तुमच्यासमोर वेगवेगळे विषय घेऊन येईन. धन्यवाद.